भोकरदन तहसील कार्यालयासमोर आज शेतकरी पुत्र नारायण लोखंडे, विकास जाधव यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसले असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा देखील यावेळी उपोषणकर्त्यांनी घेतला आहे.
सामाजिक कार्यकर्ते नारायण भाऊ लोखंडे, जाधव साहेब व इतर शेतकरी यांच्या उपोषणस्थळी भेट दिली असता खरं म्हणजे शासनाना किती उदासीन असावं हे या उपोषणामधून आपल्या लक्षात आलं. नागपूरच्या अधिवेशनामध्ये तीच मागणी, त्याच्या अगोदर उपोषण झालं तरी तीच मागणी. मलिदा खाणारे माणसं खात राहतात आणि उपोषण करणाऱ्यांना उपोषण करत राहावं हे जर शासनाचं उद्दिष्ट असेल तर कितीही आम्ही ओरडलो तरी या शासनाच्या कानापर्यंत ते जाणार नाही. खरं म्हणजे सामाजिक कार्यामध्ये या माणसांनी किती वेळे विहीर मंजुरीसाठी प्रयत्न केले, विहिरीचे मस्टर भरण्यासाठी प्रयत्न करायचे आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला जर मिळत नसेल, गाय गोठ्याला मंजुरी असेल, वृक्ष लागवडी, आता वृक्ष लागवडीच्या तर बाबतीत खरं म्हणजे शासनानं पुढाकार घ्यायला पाहिजे, परंतु आज त्याच्यामध्ये असलेल्या रोजगार हमीच्या योजनेमधून शेतकऱ्यांना लाभ मिळतो आणि त्या लाभाच्या साठी जर शेतकऱ्यांना उपोषण करावं लागत असेल तर असलेल्या योजनेचा मला तर वाटतं कुठलाही फायदा नाही. खरं म्हणजे शासनानं या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि या सर्वच मागण्या त्वरित मार्गी लागल्या पाहिजे. छोटे छोटे कामं आहेत, तहसीलदाराच्या लेवल पासून खालचेच सर्व कामं आहेत, परंतु यंदा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सुद्धा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढीच माझी कळकळीची मागणी आहे. या उपोषणकर्त्यांचा अंत पाहू नये नसता आमचा एकूण शेतकरी वर्ग जर या उपोषणाच्या आणि या याच्या याच्यात लागला तर शासनाला अगदी पळता भुई थोडी होईल अशी परिस्थिती आम्ही आणू, कारण संघर्ष हे आमचं जीवनच झालेलं आहे अशी परिस्थिती आता आहे.
मोबाईल शिवराय, आज नवी तहसील या ठिकाणी आमचे मित्र विकास जाधव, नारायण पाटील लोखंडे पंचायत समिती अंतर्गत जे गायगोठे आणि विहिरींच्या अं, योजनेसाठी या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि ज्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनानं लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा, नसता लोकशाही पद्धतीनं आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
आज भोकरदन तहसील कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसले, तुमचं हे काय?
आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की भोकरदन तालुक्यामध्ये जवळपास दहा हजार कामांचे वर्कआउट तयार करण्यात आले. त्यामध्ये सिंचन विहीर असेल, गायगोठा असेल, वृक्ष लागवड असेल. मात्र फक्त वर्कआउट तयार करून ऑनलाईनला मंजुरी दाखवायची, प्रत्यक्ष त्या कामांना तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता संबंधित गटविकास अधिकारी देत नाही. हजारो कामं सध्या सिंचन विहिरींचे प्रस्ताव दुखात पडू नये आणि ज्या विहिरींचे जवळपास पंधराशे विहिरी सध्या कामं प्रगतीपथावर असून सात हजार विहिरी मंजूर आहे. मात्र एकाही सिंचन विहिरीचं अद्याप मस्टर काढलेलं नाही. मध्यंतरी पावसाळ्याचं कारण सांगून त्यांनी चार महिने बंद ठेवलं आणि पावसाळा संपला आता तीन महिने उलटले तरी अद्यापही त्या शेतकऱ्यांचं मस्टर काढले जात नाही. मग शेतकऱ्यांना तुम्ही एक इकडे सांगायचं की बा आम्ही अशी योजना दिली, तशी योजना दिली, अशी विहीर विहिरीला पाच लाख अनुदान देतो, मात्र त्या शेतकऱ्यांच्या पदरात एक रुपया देखील पडला नाही. शेतकऱ्यांनी व्याजानं पैसे काढून अं, घरकुल असेल, गायगोठा असेल, सिंचन विहीर असेल, हे असे कामं केली. मात्र शेतकऱ्यांना आज किडनी विकण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही संबंधित गट विकास अधिकाऱ्यांनी तात्काळ मस्टर चालू करावे आणि राहिलेले प्रस्ताव तात्काळ मंजूर करावे या मागणीसाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहोत.
जय जवान जय किसान. या ठिकाणी काही वर्षापासून सिंचन विहिरीचे, गायगोठ्याचे तसेच वृक्ष लागवडीचे प्रश्न प्रलंबित पडलेले. त्या प्रश्नाला वाचा फोडत त्याला न्याय देत या गोरगरीब शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला लवकरात लवकर न्याय देत, आमच्या उपोषणाला न्याय देत आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढंच यातून मी सांगेल. जय जवान जय किसान.
आज या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सरपंच या नात्यानं मी या ठिकाणी विकास भाऊ आणि नारायण भाऊ लोखंडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे गावचे सहकारी, आमचे ग्रामपंचायत काही सदस्य आणि गावकरी या ठिकाणी आलेलो आहे. आणि याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी चोवीस पंचवीस ला विहिरी मंजूर झाल्या, पण अद्यापही त्याचे मस्टर निघत नाही. आणि गावातल्या जे लाभार्थी, विहिरीचे लाभार्थी असतील, गायगोठ्याचे, आणि गायगोठ्याचे आम्ही प्रस्ताव देऊन दीड वर्ष झालं, पण अजून गायगोठा मंजूर झालेला नाही. कारण त्याचं वेगळं सांगितलं की रेशो मेंटेन नाही, रेशो मेंटेन नाही. तुम्ही एकीकडे म्हणता गायगोठे फाईल द्या मंजूर करून देतो, मागेल त्याला विहीर देतो, आणि तुम्ही प्रत्यक्ष मंजूर होईल कामाचा त्याचे मस्टर काढत नाही. तर त्याच्यामुळं गावामध्ये एक गढूळ वातावरण होतं आणि त्या लाभार्थ्याला असं वाटतं की बुवा गावातले आपले सरपंच, गावातले कोणी पुढारी असतील, हेच काही अडथळे आणून आपले मस्टर निघत नाही असं त्याचा गैरसमज होतो. आणि गावामध्ये आमचे जवळजवळ साठ लाभार्थी आहे आणि गावामध्ये तणाव निर्माण होतो आणि आपसात उगाच हे निर्माण होते.
किती लाभार्थी आहे तुमचे?
यासाठी शासनानं घोषणा केली तर त्याचा पूर्ण पेमेंट दिलं पाहिजे.
आणि अं, पुन्हा मागेल त्याला विहीर म्हणता आणि ते विहीर मंजूर होत नाही. मागेल त्याला कोटा गोटा म्हणता आणि दोन दोन वर्षापासून ते गोठे मंजूर होत नाही आणि त्याचे जे झाले त्याचे मस्टर घेतले त्याला पेमेंट भेटत नाही. आणि आमच्या गावामध्ये तीन चार वर्ष झाले रस्ते मंजूर आहे, पण एक दोन मस्टर काढले जातात आणि तो रस्ता बंद केला जातो. आणि शेतकऱ्याचा असा समाज होतो की बा एक रस्ता का काय बा- दहा बारा वर्ष करता की काय, असा जो जो कोणी काम करत असेल त्याच्यावर गा- गावातल्या लोकांचा किंवा त्या शेतकऱ्याचा रोष होतो आणि एक वातावरण दूषित होतं. शासनानं ज्या कामाला वर्क ऑर्डर दिली ते काम पूर्ण तर नेण्यासाठी मस्टर चालू ठेवले पाहिजे आणि त्याचं मजबूतीकरण होस तर त्यानं कर्मचारी आहे ना त्याला सहकार्य केलं पाहिजे आणि ते काम पूर्णच नेलं पाहिजे. आणि कोणतं काम अर्धवट अर्धवट राहून चार चार पाच पाच वर्ष जर एक काम चालत असेल तर ते कोणतीच मनस्थिती चांगली राहत नाही. तर शासनाला माझी विनंती आहे आणि अधिकारी लोकांना सगळं विनंती की जे काम अर्धवट येते ते पूर्ण करून मग दुसऱ्या कामाला मंजुरी द्या, आणि नाही तर सगळ्यालाच मंजुरी द्यायची आणि काम कोणतंच होत नाही. याला पाठोपाठ आहेत, पण पुढील आंदोलन जर मोठं आंदोलन करायचं असेल तर सर मी सरपंच या नात्यानं आणि माझे गावकरी या आंदोलनात मोठ्या सह मोठा सहभाग नोंदवतील आणि आम्ही हे आंदोलन अ, पुढं तडीस नेऊ.